बाय तिकडं बघू नको ग, खाली बघून खा, त्यांना बघू पण नको. आता ओरडत्यात जोरात. दादू काय खातो दाखव, काय खातो दाखव.
हाय
दे की, ते की लाड लय भारी वाट करतय लाड.
लवकर इतकंच गाला असं लाडू कमी
नाही नाही तुला नाही नाही. तू काय खाते त्रिशा? काय खायले? काय आहे ते? काय आहे? इंडा आहे. <laughs> अंडे आहे म्हणायचं, अंडे. फॉरेस्ट मध्ये, फॉरेस्ट मध्ये कशी म्हणती हा, ए छोरी तुला इकडं मा पूजा हे पकड ग. तांब्या पकड की
थांबलो होता माणसं मध्ये चल मामा.
हा चल कोच चल कोच चल
देतो की. नाश्ता चालू आहे.
चल कोच या
ट्रॅक्टर येऊन उभा राहिलंय. बोक बुरावर ट्रॅक्टर, इकडं पिकअप. तुझ्यात जीव रंगला. होय नितीन मालक, ओ नितीन मालक, तुझ्यात जीव रंगला मंगला असं लिहायचं ना खाली. हा, रंगलाच्या खाली मंगला करा. मंगलताईचं नाव पण जुळतंय ना मग. अजून काय लिहिलंय? एक हवी पण तुझ्यासारखी नको, तूच हवी म्हणताय. कोण हवी? कोयत कोयत दे, कोयत दे ग इकडं.
हाय चालू.
ते घासायचं पण दे, घासायचं दे की. तुला आज भाजी बनवाय, भाजी मटकी फिटकी किती काय आणलंय, काय नव्हतं काय ते डबा तर आण कर बरं इकडं त्या चटणीचा. इकडं बघा मसाला. हे असं जर खाल्लं तर काम करायला कशी बरं एनर्जी नाही येणार. हा, आणि सकाळी उठन आली कळण टरमाळा घेऊन पळ, असंच होईल का नाही?
कोणी चोरा काकडी लिहायची ना कोणी हाती.
काय झालं? आ- आजीला काकडी द्यायना होय रे? आजीला चावती का काकडी? पण दात असतील, हाड चावता येतात का आजीला?
कडकड मूळ.
होय जावई, तुम्हाला
हो आता माझी नाही हो.
तुमचं काय दुखतंय? मला किती बरं वाटाना, तुम्ही माझ्यावरती लो प्रेशर देऊन मला कामाला आणलंय. ते घासायचं दे की, कुठे आहे मंगलताई?
गोळ्या औषध खायचं,
ते द्याव घासायचं टाका इकडं.
गोळ्या औषध खायचं,
अमोल घासतंय का कोण? काय म्हणलं?
गोळ्या औषध खायचं आणि कामाला यायचं.
आपण माझा जीव जाईल ना हो ताई, लय दुखायलंय माझं अंग.
गोळ्या खायच्या.
<coughs> काय गोळ्या खाऊ, गोळी पण राहिली आज.
डॉक्टरला म्हणा की
अगं हे कुठं आहे? तू हात मोजे माझे.
हा पिशवीत असावी.
मग काढ की पटकन. आज येणार राहतो दोघं पण आम्ही उगं. मला लय बरं वाटायला.
तुम्हाला कोण म्हणलं पिकअप कर जावा म्हणून कुठं ना करू.
अगं त्याने फोन करून इकडे ये म्हणे, मग ते म्हणत होते चल असं तसं. म्हणलं मला बरं नाही आणि आम्हाला कपडे ते पण आणाय जायचंय पोरांना, उगाच म्हणलं मी तसं नाही येत. त्यात कचरा गेला अगं, ती माशाची अंडी खाती त्यात कचरा गेलाय. काढते.
हो पटकन डिकोळ्या माई लाडू पर मत
लाडू प- आपलं खायचं आणलेलं कुठं आहे? आणलं काय सोबत?
घरीच राहिलं कुठं आणलंय.
करती काय काय माहित सकाळी चारला उठून.
हा चारला उठून आज लवकर पण उठली नाही, घरीच आहे म्हणून.
मी तर रातभर असा उठून बसतोय गुपचूप नुसता, काय माझं मनच लागेना बघ.
गाजर बोलून खाल्ली.
<coughs> दे ग वाटाणे शेंग दे ग इकडं.
भिडा दिली काय
चोरी दा दाजी ना.
मी पण आणलं एक किलो वाटाणा आणि गाजर. राहुल जवळ आणलेलं काय तो? हा हाय पोरे, राहुल्या जवळ आणलं काय?
पप्पान भेंडा
नाही, एक म्हातारी होती त्याच्याजवळ चाळीस रुपये किलो.
हा मी त्याच्यापासून आणलंय गाजर पण आणि वाटाणा पण.
पप्पा पप्पा
हिच्या तो व्हिडिओ माहिती कुठे.
बरोबर.
भेंडी पण आणलंय काय?
तुझ्या तुझ्यासाठी आणले आज भेंडी.
तुझ्या मावशीला देते, खा म्हणावं.
चालत
जत्रा बाटी ती खोडीन केली ती खावत नाही.
याडी आजी एक हात म्हणजे आता मिली आई गरम.
तुझ्या माझे मोजे दे ग.
अबे खू मामा.
अगं दे की
आ
मोजा दे ग मला, जाऊ दे.
चालो
नाही पिशवी हेटून नेल जाऊ का?
टोपीन मोजा दे.
अब ये त्रिशा ना अब दादी करते
हिरा आता अडकावचो पिशवी.
त्रिशा
काय का बाबा यम घाल बाटली.
वो दादी करते हाले फोडी
एक
इथं आजी जवळ बसव.
हिरा इथं पिशवी.
चारा तिला पण द्या, त्रिशाला पण.
ये बाटी सुकाय रो.
जाऊ काय पिशवी?
हा
इथंच बसा त्रिशा, आजी जवळ बसा. जाऊ का मी तोडायला? जाऊ?
का बाबा?
बाटीची माही शिळी बाटी.
शिळ्या भाकरी घेतल्यात काय? तिथं उन्हात टाकून दे तिकडं.
इथं नाही तिकडं
इथं कुत्र खातील.
पाटील.
आता जरा जीवा जीव आलाय माझ्या, आता करतो काम.
हम्म
मोजा दे ग.
टोपीवर तर
इरक मा दा नाही नानी आहे वो छोरे पण खलान छोरा.
अमोल कोयता घासून दे की रे.
इरक बेटा आ इरक हात मोजा.
कुठं आहे ते घासायचं? ए निकिता, कोयता घासायचं. तुम्ही शिकवून पाठवता होय रे त्याला पण घेऊन या म्हणून आमच्याकडं. बरं नाही तरी पण बळबळ बळबळ आणताव. आता ती म्हातारी इथं काय गाडी भरत भरत जाऊ देते होय. मी पाचला इथून निघून जाणार आहे. मग तिचा बाप जरी आला मला अडवाय तरी मी नाही थांबणार. मला बोलून आणलंय त्यांनी. लय बरं वाटाना मला. हा नाही गाडीवर, अरे कोणाची पण गाडीवर हात करून जातो मी. मला लय बरं वाटेना, नको नको झालंय, लय उदास झालतो मी आज, पण आता जरा बरं वाटायलंय. कारण आवडत्या व्यक्तींशी बोलणं झालं की माणूस आजारी असलेला पण बरा होऊन जातो. तर आता मी बरा होऊन गेलोय. तुझीच पात आहे. आलं रे देवा, उसा आलं. नियोजन करतात. ऐक नितीन भैया, मी थांबणार नाही हो, साडेचारला मी निघून जाणार. मी निघून जाणार. मला आणलंय तसं सोडायचं, बळ आणलंय तसं सोडायचं.
आज आहे पण.